साठी करायचं आहे. त्यासाठी आपल्या वयस्कर आजी आजोबांसाठी जर कोणाला गुडघ्यांचा त्रास असेल, पायाचं, कमरेचं, कोणाला डोळे व्यवस्थित दिसत नसतील, असं जर कोणी असेल तर अकरा लोकांनी हात वर करायचं आहे. त्यांच्यासाठी मी पाण्यापासून साखर तयार करणार आहे आणि ते जर साखर भाग्यवान असाल तुम्ही, जर पाण्यापासून साखर तयार झाली तर मी ते अकरा लोकांना देणार आहे. तर सुरुवातीलाच कोणी अकरा लोक असतील तर त्यांनी हात वर करा. नंतर हात वर केल्यानंतर मिळणार नाही, त्यासाठी अकरा लोक कोणी आहेत का? तिकडे एक, दोन, तुला काय झालं माय? दोन, तीन, चार, पाच, सहा.
कधी कमी होते विचार, कधी कमी होते विचार,
अरे विद्यार्थ्यांना नाही, तुमचे गुडघे दुखतात का?
कधी कमी होते विचार,
आपल्याकडे सात लोक आहेत, तर आपण पाहूया. आपल्याकडं आताचे दोन गिलास आहेत. हे दोन गिलास थोडं मागे सरका रे, थोडं मागे सरका, मागे सरका, थोडं मागे सरका, पूर्ण मागे सरका, पूर्ण सरका.
कधी कमी होते विचार, कधी कमी होते विचार.
हे आपल्याकडे दोन गिलास आहेत आताचे. हे दोन गिलास मी समोर ठेवलेले आहे आणि या दोन गिलासामध्ये हे तीर्थ त्या गिलासामध्ये टाकणार आहे. एक, दोन, तीन. आता हे दोन गिलास तुम्हाला दाखवलेले आहे मी. त्या दोन्ही गिलासामध्ये मी तीर्थ टाकेन. या तीर्थापासून जर साखर तयार झालं तर ते साखर मी सात लोकांना देणार आहे. हा अकरा लोक सांगितलं होतं, पण सात लोक जे आहेत ते लक्षात ठेवा, हात वर करा. हे दोन्ही गिलासामध्ये तीर्थ टाकलेलं आहे आणि हा गिलास तर आपल्याला काडी किती वेळेस फिरायची आहे रे? सुरुवात करायचं का? एक, दोन, तीन. किती वेळेस फिरवलं आपण? तीन वेळेस. हे पाणी टाकलेलं आहे गिलासामध्ये, हे पाण्याचं हे साखर झालेलं आहे. तर आपले सात जे लोक आहेत त्यांना मी हे तीर्थ देणार आहे. कोण कोण आहे सात? हा, एक घ्या, एक, दोन, दुखणार तुम्ही. अजून कोण आहे इकडं? आजोबा तुम्ही केलता काय? हा, कोण म्हणाले ते? हा, घ्या. जर जास्त त्रास असेल तर घेऊ शकते, असं काही नाही. सात लोकांचं कोणी आहे का? तू आहेस का? हा,
ए माया, इकडे
सर, ते आजीला द्या.
हा,
हा.
इकडे माळा कवाड लावून घेतो बाहेरून. हा.
हे साखर आहे, ते खाल्लं की गुडघे कमी होऊन जाते. या ठिकाणी कोण राहिला? तू राहिला, ये की पुढे. हा,
सर तिकडे एक.
कोणत्या मावशींकडे? हे साखर बाबाची साखर आहे, संपत नाही किती लोकांना दिलं तरी. इकडे कोणी आहे का?
मया इकडे ये, मला मध्ये आले लय मारतो.
ठीक आहे. अरे विद्यार्थ्यांना नाही, विद्यार्थी मोठ्या माणसाला.
हा.
मग तुला बघायचं खाऊन बघ, गोड आहे का?
ये ना, बोल ना, चला ते मध्ये आहे.
या ठिकाणी
हा.
इकडे लक्ष द्या.
त्याला एक खायचो आकडे तुम्ही पाकड.
आता शेवटचा प्रयोग मी घेणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन पाहायचं आहे.
ऐका ना, चले बोल ना, चले.
आपल्याकडं या ठिकाणी
हे सर्व मुलं जरा मागच्या माणसाला बघू द्या, जरा खाली बसा. समोर जागा आहे, खाली बसा बरं. सर्व मुलांनी आवाज करायचा नाही, शांत बसा.
या ठिकाणी शेवटचा प्रयोग आहे. यानंतर आपल्याला झिंगाट करायचं ना? हा, चला. तर आपल्याकडे एक तार आहे, लोखंडी तार आहे आहे तर.